हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आज मी तुम्हाला सत्यनारायणासाठी जो प्रसाद केला जातो शिऱ्याचा, ती रेसिपी दाखवणार आहे. सर्वांनाच आपल्या घरी सत्यनारायणची पूजा असली की असं वाटतं की अगदी ब्राह्मणांसारखा आपला पण शिऱ्याचा प्रसाद व्हावा. तर मी आज तुम्हाला 1.25 किलोच्या मापाने सत्यनारायणासाठी शिऱ्याचा प्रसाद कसा बनवायचा ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. 1.25 किलोच्या मापाने हा रवाचा प्रसाद बनवण्यासाठी आपण हा 1.25 किलो जाडा रवा घेतलाय. 1.25 किलो तूप यूज करणार आहोत, 1.25 किलो साखर, 1.25 लिटर दूध, 1.25 लिटर पाणी. नंतर एक वाटीभर मी बदामाचे काप करून घेतलेत. हे बदाम मी भिजत घातलेले, साल काढून ह्याचे काप करून घेतलेत. एक वाटीभर मनुके, एक वाटीभर हे काजूचे पण तुकडे करून घेतलेत, पाव वाटी चारोळी. नंतर 3 ते 4 टेबलस्पून आपण वेलची जायफळ पूड यूज करणार आहोत. गार्निशिंगसाठी थोडेसे पिस्ता यूज करणार आहोत आणि 5 मी ही केळी घेतली आहेत, ती पण आपण यूज करणार आहोत. सर्वात आधी आपण गॅसवर एका बाजूला दूध आणि एका बाजूला पाणी गरम करत ठेवणार आहोत लो फ्लेमवर, आणि एका बाजूला आपण रवा घाटायला घेणार आहोत. एका गॅसवर मी हा पातेला ठेवते प्रसाद बनवायसाठी. आता घाईवरच बिल्डिंगमध्ये प्रसाद बनवायचा झाला, त्यामुळे कलईचं आपलं पितळेचं भांडं नाही आहे, त्यामुळे ह्याच टोपात मी आज प्रसाद बनवणार आहे. गॅसवर ठेवलेलं हे पातेलं छान गरम झालंय. आता आपण ह्यात 1.25 किलो तूप एकत्रच ऍड करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता तूप आपलं छान गरम झालंय. आता हा रवा मी व्यवस्थित स्वच्छ असा निवडून घेतलाय, तो आपण ऍड करूया ह्या तुपावर. रवा ऍड केला का गॅसची फ्लेम लगेचच आपल्याला लो करायची आहे आणि लो फ्लेमवर 15 ते 20 मिनिटासाठी आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपण एक 10 मिनिटासाठीच रवा भाजणार आहोत आणि नंतर केळी ऍड करणार आहोत. हे बघा, 10 मिनिटं झाली आहेत, हा रवा आपण तुपावर भाजून घेतोय. हे बघा, 10 मिनिटातच रवा कसा छान फुगलाय म्हणजे तुपावर. आता ह्यात आपण ही 5 केळी जी आहेत ती बारीक चिरून घेतली आहे, ती ऍड करणार आहोत. आणि ही केळी ऍड केल्यानंतर ह्याला व्यवस्थित कालत्यानी असं स्मॅश करून आणखीन 10 ते 15 मिनिटासाठी ह्या तुपामध्येच ही केळी छान रव्यामध्ये आपल्याला एकजीव करून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आणि कंटिन्यू हे आपल्याला मिक्स करत राहायचं आहे.
2 ते 3 मिनिटं झाली आहेत. हे बघा, केळी मी व्यवस्थित ह्या कालत्यानी अशी स्मॅश करून घेतली आहेत रव्यामध्ये. आता आपण या स्टेजला ड्रायफ्रूट्स ॲड करणार आहोत, कारण का मी कधीच ड्रायफ्रूट्स वेगळे तुपावर तळून नाही टाकत. हे बदामाचे काप, नंतर हे काजू आहेत आणि चारोळी. चारोळी पण यूज करताना व्यवस्थित तुम्ही निवडूनच घ्या, कारण का कधी कधी चारोळीमध्ये खडा असतो. आता 10 मिनिटासाठी त्या केळ्याबरोबरच आपण हे ड्रायफ्रूट्स पण रव्यामध्ये व्यवस्थित भाजून घेणार आहोत. काजू, बदाम आणि चारोळी ॲड केल्यानंतर थोडे मी हे पिस्ताच्या फोडी पण त्याच्यात ॲड करते. आणि आता व्यवस्थित हा शिरा परत आपण भाजून घेऊया. एक 10 मिनिटं झाल्यावर नंतर बाकीच्या गोष्टी आपण ॲड करणार आहोत. केळी ॲड केल्यानंतर आणि ड्रायफ्रूट्स ॲड केल्यानंतर आणखीन 15 मिनिटं लो फ्लेमवर आपण हा रवा ह्या तुपावरच मिक्स करत होतो. कंटिन्यू मी ह्याला परतून घेत होती, म्हणजे खाली लागू नये. आणि एक लक्षात ठेवा, जेवढा जास्त वेळ तुम्ही तुपावर हा परताल तेवढाच तो रवा छान फुलणार आणि आपला शिरा पण छान मऊसूत होईल. आता मी गॅसची फ्लेम मीडियम करते आणि पुन्हा 1 मिनिटासाठी फक्त मीडियम फ्लेमवर ह्याला छानसं परतून घेते. 1 मिनिट झालाय, आपण हा रवा ह्याच्यावर परतून घेतलाय त्याला. आता आपण ह्यात दूध ॲड करणार आहोत. लक्षात ठेवा, दूध अगदी उकळतच असायला हवं. दूध ॲड करताना हळूहळू दूध ॲड करून हे आपण मिक्स करायचं आहे. दूध किंवा पाणी घातल्यावर आपला रवा खूप छान फुलतो, म्हणून मी मुद्दामच हे अगदी मोठं पातेलं घेतलं. दूध ॲड केल्यावर गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आपल्याला आणि हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. नंतर 1 मिनिटासाठी आपण व्यवस्थित मिक्स करून झालं का झाकण देणार आहोत आणि अगदी 1 मिनिटासाठी आपल्याला ह्याची वाफ काढून घ्यायची आहे. 1 मिनिट झालंय, झाकण काढून घेऊया. पहिला आपण एकदा हा प्रसाद व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता दूध घातल्यावर पण कुठेही पातेल्याला हे बघा खाली लागलाय नाही. आता ह्यात आपण 1.25 लिटर उकळतं पाणी ॲड करणार आहोत.
लक्षात ठेवा, दूध आणि पाणी आपल्याला अगदी उकळतच ॲड करायचं आहे. बरोबर 1.25 लिटर पाणी आपण हे घेतले. आता हे पातेलं व्यवस्थित पकडून ह्याला आपल्याला अगदी व्यवस्थित खालपासून वरपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे तो रवा व्यवस्थित फुलेल. हे बघा, पाणी ॲड केल्यानंतर हा मिक्स करून झाला की एक 3 ते 4 मिनिटासाठी लो फ्लेमवर झाकण देऊन ह्याला आपण वाफ काढून घेणार आहोत. एक 4 ते 5 मिनिटं झाली आहेत, आपण झाकण काढून बघूया. हे बघा, तुम्ही बघू शकता आपला हा रवा किती छान फुललाय आणि हे बघा थोडं पण खाली लागलं नाही. मेन आत्ताचाच जो भाग आहे तो इम्पॉर्टंट आहे. हा रवा आता आणखीन 2 मिनिटासाठी लो फ्लेमवरच आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. नंतरच आपण त्यात साखर ॲड करणार आहोत. हे बघा, 2 मिनिटासाठी हा आपण रव्याचा शिरा अगदी व्यवस्थित कंटिन्यू मिक्स करून घेतलाय. आता ह्यात आपण या स्टेजला आपण साखर ॲड करणार आहोत. साखर पण थोडी निवडूनच घ्यायची, कारण का कधी कधी त्यात काही कचरा पण असतो. आणि हे मनुके घेतले ते पण ॲड करते. मनुक्यांची पण मी देठं काढून घेतली आहे. ही वेलची जायफळ पूड ती ॲड करूया. आता अगदी लो फ्लेमवर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. थोडंही गॅसची फ्लेम आपण हाय नाही करायची, नाहीतर खाली आपला हा शिऱ्याचा प्रसाद लागला जाईल. आणि कंटिन्यू मिक्स करायचं आहे, म्हणजे साखर मिक्स रव्यामध्ये होईपर्यंत. हे बघा, साखर आपण ह्याच्यात मिक्स करून घेतली आहे आणि कंटिन्यू असंच खालपासून वरपर्यंत आपण असं मिक्स केलंय कालत्यानी, म्हणजे सगळ्या इथे साखर व्यवस्थित लागली जाईल. आता हा प्रसाद नीट करून घेते मी ह्या पातेलात, म्हणजे असा व्यवस्थित पसरवून. आता झाकण देऊन एक 8 ते 10 मिनिटासाठी लो फ्लेमवर आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. जर गॅसची फ्लेम तुमची लो होत नसेल तर अगदी मिनिमम गॅस करायचा आणि तव्याखाली हा टोप ठेवला म्हणजे तव्यावर तरी पण चालू शकतो. 10 ते 15 मिनिटं झाली आहेत. हे बघा, झाकण काढून बघूया आपण. सुंदर असा आपला हा शिऱ्याचा प्रसाद तयार झालाय. आता हा प्रसाद मी सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेते.
आता हा तयार झालेला शिऱ्याचा पातेला आपण खाली उतरवून घेऊया. हे बघा, सुंदर असा आपला प्रसादाचा शिरा तयार झालाय. हा आता सर्विंग बोलमध्ये मी सर्व करून घेते. तुम्ही बघू शकता, नरम असून पण किती मोकळा असा सुंदर आपला हा सत्यनारायणाचा प्रसाद तयार झालाय. तुम्हाला पण जर मी बनवलेला माझ्या पद्धतीचा हा सत्यनारायणाचा शिऱ्याचा प्रसाद आवडला असेल तर तुम्ही पण नक्की एकदा तरी माझ्या पद्धतीने घरी ट्राय करा आणि कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेला हा सत्यनारायणाचा प्रसाद कसा झालाय तो. जर तुम्हाला माझा हा सत्यनारायणाचा शिऱ्याचा प्रसादाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.